सगळा चिखल, सगळा चिखल.
कोण रे ते?
हे बघा
मोकळा खराब आहे इकडं. एक पाठीमा धावून
लेप लेप आणि कोलबी, लेप आणि कोलबी. हे बघा. तर आज लेट चाललोय आम्ही, साडेसहा वाजलेत आणि कोलंबीसाठी चाललोय आपण आज. हे बघा, हे आमचा डागीवाला बंदर आहे. आता डागी डागी बंदरातून आपण बाहेर पडलोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज पण चाललोय कोलंबी फिशिंगसाठी. तर बघूया आज आपल्याला कोलंबी किती मिळते. दोन तीन दिवस चांगला वारा लागतोय, त्याच्यामुळे मावरा जास्त भेटत नाही. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपली कोलंबी बघितलं, आपल्याला किती कोलंबी भेटली होती. तर आज बघूया आपण आपल्याला आज किती कोलंबी मिळते. आणि आज लेटच सुटलोय बंदरातून, साडेसहा वाजता सुटलोय. आणि या साईडला हे सर्व कोलंबीसाठी आलेत आहेत. हे जेवढे पण तुम्हाला बोटी दिसतायत दिसतायत ना, दिसतायत दिसतायत दिसतायत. आणि हा आमचा सी रॉक कोदारा, कोदारा बोलतो आपण. हा जो तुम्हाला वेगळा डोंगर दिसतोय ना, छोटासा तुकडा, तो आहे कोदारा, आमच्या भरडखोलची शान. चला तर बघूया आता आपल्याला आज काय मिळणार आहे ते तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. हे बघा, हे सगळे कोलंबीचे फिशिंग करतात. हे बघा, कोलंबी फिशिंग चालली, कोलंबी फिशिंग. हे जेवढे पण बोटी दिसतात ना तुम्हाला, हे सर्व कोलंबीची फिशिंग करतात आहेत. हा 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 सूर्यदेव बघा आला वरती. ओम सूर्यदेवाय नमः. बघा किती पण वादळ वारा असला तरी आपले कोली लोक कसे काम करतात, मेहनत करतात बघा. आता हे डोल वरतात आहेत कोलंबीची. बघा किती मेहनत असते लोकांची, आपल्या कोली लोकांची. तुम्हाला फक्त असं वाटतं की लो कोली लोक जातात समुद्रात आणि घेऊन येतात मावरा. तो कसा घेऊन येतात ते बघा, त्याच्या मागची मेहनत बघा जरा. हे आता कोलंबीची फिशिंग करतात ते लोक. आपण पण कोलंबीसाठी चाललोय. बघूया आता ह्यांना जर ह्यांना जर व्यवस्थित रिपोर्ट भेटला ह्यांचा चांगला, तर मग आपण पण इथं डोल टाकू कोलंबीसाठी.
ए भरली डोल नाही नाही उरली चिखलात, उरली चिखलात. मित्रांनो बघा इथे चिखल, चिखल मध्ये आता डोल त्यांची उरली आहे, पूर्ण चिखलात गेली आहे. बघा दोघंच आहेत आणि बघा कसे ओढतायत. ही मेहनत असते आपल्या कोळी लोकांची. काय यांना आता रिपोर्ट कमी आहे कोलंबीचा, त्याच्यामुळे आता आपण बाहेर चाललोय. आणि इथे चिखल पण आहे, त्याच्यामुळे चिखलावर डोल लावून काय फायदा नाही. इथे बघता आता आता डोल लावला आपण, हे बघा तुम्हाला मी डोल लावताना व्हिडिओ दाखवलाय नाही, कारण आम्ही तिघे जाऊ, दोघं जण डोल लावायला लागतात आणि एक बोट चालवायला लागते, त्याच्यामुळे व्हिडिओ करता तुम्हाला दाखवता आलं नाही कशी डोल लावली आपण. तर आता डोल तर लावली आहे बघा, ही दोरी आहे आणि त्या साईडला त्या साईडला एक दोरी आहे. आता आपण खेचतोय आहे, एक पंधरा मिनिटं खेचूया आपण डोलीला आणि मग उठवून बघूया आपल्याला काय येते, किती कोलंबी भेटते आपल्याला. दाखवतो तुम्हाला मी नंतर. आज एकादशी असल्याने बघा भाजलेले शेंगदाणे खातोय. आज एकादशी आहे ना, तर घरून हे सर्व दिले शेंगदाणे आणि वेफर्स आहेत. इथे दादा खातोय शेंगदाणे, इथे पप्पा आहेत आणि इथे आपण खातोय शेंगदाणे. बघा या शेंगदाणे खायला कसं आहे वातावरण, कसं आहे पप्पा, काय मजा येते ना इथे पार्टी करायला, लय मजा येईल बोटीवर. आज एकादशी, शेंगदाणे खावा शेंगदाणे. हे सर्व kolambi fishing करतात. हे बघा जवळजवळ पंधरा ते वीस बोटी आहेत, सर्व कोलंबीसाठी आलेत. बिजी आहे बिजी.
तर हे आहे आपला bharadkhol गाव आणि गावासमोरच इथं आपण kolambi fishing करतोय. बघा किती बोट आहेत बघा. हे सगळं चिखल गारलं आहे ना, सगळ्यांनाच सगळ्यांची टोली चिखलाच उरतात आहेत. मित्रांनो हे बघा, पंधरा मिनिटं बोट चा बोट चालवलं, किती आली बघूया. चिखल बघा किती आहे, चिखल बघा, चिखल सगळा चिखल गारलाय बघा. आणि मावरा बघा केवढा आहे. चल टोपल्यात वर डायरेक्ट दादा. हे बघा आपल्या गावाच्या समोरच bharadkhol गाव आणि हे सर्व कोलंबीची फिशिंग करतायत. अक्षरशः दम लागलाय ओढून ओढून, चिखलात उरलेली डोल. आणि ही बघा मावरा बघा केवढं आलाय बघा, किती मेहनत असते कोलंबीसाठी, बघा किती मेहनत असते. आणि मावरा बघ, कोलंबी आली बघा केवढीशी, आयशी झाली आहे. दादा सोडतोय, आता बघूया काय काय भेटते आपल्याला बघायला. टा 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 मावरा मस्त आहे पण. तर बघितलं आता जवळजवळ आपण पंधरा वीस मिनिटं डोल खेचली, फुल स्पीडवर बोट चालव, पण मावरा काय आलाय तर कायच नाही. एक टोपला पण भरलाय ना आपला, अर्धा टोपल्याच्या पण खाली आहे. आणि वडायची मेहनत बघितलात किती आहे, तुम्हाला दाखवली नाही पूर्ण. तो शेवटला जो तुम्हाला चिखल दाखवला ना, त्या चिखलात पूर्ण जाली गेली होती आणि ती खेचून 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 कंबर अशी बेंड झाली होती थोडी, हात वगैरे दुखायला लागले, कंबर वगैरे. मला तर मला सम सवय नाही म्हणून हात कंबर वगैरे थोडे दुखायला लागले. पप्पा दादांना ह्यांना सवय आहे तर त्यांना ते खेचतात कशी पण, पण मला सवय नसल्यामुळे जरा त्रास होतो मग. हे बघा आपल्या माईताईची बोट आली बघा, आणि हे ह्या साईडला आहे बघा, चालवत आहेत सगळे, चिखलात ओढतायत आणि चालवत आहेत. हे बघा परत एकदा आपण आता डोल टाकली आहे. तुम्हाला तुम्हाला आता डोल आपण कशी लावतो, कशी टाकतो हे मी तुम्हाला दा दाखवलं नाही, प मगाशी पण तुम्हाला दाखवलं नाही आपण डोल कशी लावली ती, कशी पाण्यात टाकली आपण डोल. कारण जमतच नाही दाखवायला, कारण पप्पा असतात बोट चालवत, दादा त्या साईडला असतो जाली टाकायला आणि मी ह्या साईडला जाली टाक म्हणजे दोर सोडायला, ही दोरी सोडायला मी ह्या साईडला असता आणि दादा दोरी सोडायला त्या साईडला, म्हणजे दो दोन साईडला दोन माणसं लागतात दोरी सोडायला आणि बोट चालवायला एक मध्ये माणूस लागतो आणि आम्ही तिघेच आहो. आणि तिघे असल्यामुळे मला तुम्हाला ते डो आपण डोल क जाली डो जाली कशी लावली, डोल कशी लावली ते तुम्हाला दाखवायला नाही मिळत, दाखवायला जमत नाही. आणि ही जे तुम्ही आता दोरी बघताय ती पहिली जी आपण डोल लावली ना ती काहीतरी आम्ही वीस वावा सोडली होती दोरी, तर आता आम्ही कमी केली, पंधरा वावा केली. आता पंधरा वाव वाव म्हणजे समजून चला दोन मीटर होतो, म्हणजे आता आम्ही पहिली जी वीस मीटर चाळीस मीटर दोरी सोडलेली ना ती आता तीस मीटर दोरी सोडली पाण्यातला. तर आता बघूया आपल्याला किती मावरा मिळतंय. मगाशी जी आपण चाळीस मीटर दोरी सोडला होता त्याचा मावरा आहे एवढा झाला आहे. आता आपण तीस मीटर दोरी सोडली पाण्यात जालीसोबत, तर आता बघूया आपल्याला किती मावरा येते. तर मित्रांनो अशा प्रकारे कोलंबीची डोल खेचली जाते. तुम्हाला दिसतात दोन्ही दोन्ही साईडला दोऱ्या आहेत बघा, फुल स्पीडवर बोट खेचत असते जाली कोलंबीची. सध्या दोन तीन दिवस तरी कोलंबीचा मावरा जास्त आहे, कोलंबीचा मावरा, त्याच्यामुळे बोटी बघा तुम्हाला किती दिसतात डोल करताना. या साईडला पण बघू शकता, हे सर्व कोल कोलंबीसाठी आलेत, कोलंबीची फिशिंग करण्यासाठी आले आहेत बोटी. हे बघा किती बोटी आहेत बघा. या साईडला पण बघताय, हे आपला इकडे गाव आहे आणि हे बघा गावासमोरच सगळे कोल कोलबीची फिशिंग करतायत. ही दुसरी डोल वरला आपण आता. हे बघा परत चिखल बघा किती काढलाय. ए रामा रामा रामा, एवढं चिखल काढून कसा काय होणार. परत चिखलात आपली फसली डोल. भरपूर चालली तरी पण पंधरा वीस मिनिटं बो बोट चालवलं आपण स्पीडवर. आणि आता मावरा बघा काय, मावरा साईडला राहिला, चिखल बघा. हे बघा हे पाणी बघा कसं आहे आणि हे पाणी बघा, बा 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 बा, चिखलेश्वर काढलाय बाहेर, चिखलेश्वर. सगळा चिखल, सगळा चिखल झाला नाही साप, नुसतं चिखल काढते बास.
टोपला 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 टोपला
टराटर टराटर.
मग टोपला रे ते. अरे अरे.
हे बघा, पंधरा वीस मिनिटं डोल चालवून काय म्हावरा आलाय. कोलंबी आणि लेपा पहिल्या डोलीपेक्षा जास्त आलाय थोडा. म्हावरा चांगला आहे, कोलंबी आणि लेपाच आहेत नुसते. हे बघा,
इकडे बाजू. अरे पकड बाबा,
हे बघा,
पोपला खराब आहे एक. एक पाठीवर हवून
लेप लेप आणि कोलबी, लेप आणि कोलबी. हे बघा, किरवा बघा, किरवा बघा.
बांधू ना
काय रे वर लाव, वर लाव नाही. हा बघा, या मित्रांनी तर गळ टाकलाय, गरवतोय बघा. का आला का नाही? बघा पप्पानी बोर्ड बघा कशी आतमध्ये घेतली.
यायला पाहिजे हो.
चला आपली जागा आली, आता बोट पागीवर बांधायची आणि घरी. तर फायनली आलोय बंदरात मध्ये आणि चाललोय आता घरी. तर हा छोटासा व्हिडिओ होता, तर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला मी आता जी आपल्याला कोलबी मिळाली कोलंबी ती तुम्हाला दाखवतो. ना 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 ही बघा, लेपा लेपा लेपा, फक्त लेपा आणि कोलंबी बस एवढाच. आणि दुसरी तुम्हाला दाखवतो एक मिनिट.
हो चल
आणि ही बघा, ही आत्ताची शेवटच्या डोलीची.
बाहेर ठेव.
हे बघा, लेपा आणि कोलंबी मिक्स.
विचार करतो बरं शहरांचा
आणि हा बघा, हा बघा खेकडा बघा, खेकडा हा बघा कसा आहे. उई.
ज्ञान लागेल
तर आपली डोल चिखलाने भरली आहे सर्व. आणि आता इथे दादा बघताय, डोल धुतय, डोल साफ करते.
स्टील बंदूक लागेल
हे बघा पप्पा बघा,
आपण
हे आपला बंदर किती मोठा आहे बघा, टागीवाला बंदर.
पूर्ण चिखलात बसली होती डोल आपली. वरून वरून कंबर बिंबर दुखायला लागले, हात वगैरे. हे बघा, हे बघा लेपा बघा कशा लागले त्या डोलीला. तर ही आहे आपल्या कोलबीची कोलंबीची डोल. ही बघा, ही अशी असते.
अरे बायको लढे लढे त्याला कधीच नाही बोलू हसलो. लढे लढे नाचे नाचे हे हे करत राहणार सन्मान
हे बघा,
सुंदर धावा
डोल धुताना हे लेपा बघा किती काढलेले आहेत. जाम लेपा काढला, सगळे चिखलातले आहेत.
तुझं बिरो कमी समजतो.
पप्पा बघा, पप्पा
हे कावा के कावा काय?
पप्पा न्हावतात इथे.
नाही.
चला तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ इथंच थांबवूया. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.